मिरजेत SDPI जिल्हा कमिटीच्या नव्या निवडी जाहीर व सांगली जिल्हा कार्यालयाचे मोठ्या थाटात उद्घाटन सोहळा संपन्न. महाराष्ट्र राज्य प्रमुख अझहर तांबोळी यांच्या हस्ते नव्या पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. आज मिरजेत Social Democratic Party of India SDPI जिल्हा कमिटीची निवडणूक आणि SDPI Sangli जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य प्रमुख अझहर तांबोळी, महाराष्ट्र सचिव ताज सिद्दीकी तसेच महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य दिलावर सय्यद यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांनी नव्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून पार्टी बळकट करण्यासाठी, समाजातील न्याय आणि ऐक्य वाढवण्यासाठी एकत्र येऊन कार्य करण्याचे आवाहन केले. निवडून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पार्टीच्या प्रगतीसाठी आणि समाजहितासाठी निष्ठेने कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला. निवडणुकीनंतर सांगली जिल्ह्याची नवी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सांगली जिल्हाध्यक्ष शौकत इनामदार, सांगली जिल्हा महासचिव इक्बाल मुजावर, सद्दाम मुजावर, सिद्दीक बागवान, आसिफ काझी, मौलाना जमीर, साजिद बागवान, रियाज ढाले, साजिदा मॅडम, अल्फाज जमादार, सरफराज शेख यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
माझं नाव शौकत इनामदार आहे. आज SDPI, Social Democratic Party of India, Sangli जिल्हा नियुक्तीचा कार्यक्रम होता आणि इलेक्शन होतं इंटरनल. त्यामध्ये बहुमतांनी मला सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल आमच्या सगळ्या मेंबरचं हार्दिक आभार. येणाऱ्या काही कालावधीमध्ये जे लोक त्रस्त आहेत, जे पीडित आहेत सांगली जिल्ह्यामधील, त्या लोकांच्या हक्कासाठी आम्ही आवाज उचलू, त्या लोकांसाठी हवं तर आंदोलन करू आणि त्या लोकांच्या सोबत आम्ही राहू, त्या लोकांसाठी आम्ही कायम उभे राहू, हे त्यांना मी आश्वासन देतो. आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे कॉर्पोरेशन इलेक्शन होणार आहेत, त्या इलेक्शनमध्ये सुद्धा आम्ही आमच्या पूर्ण ताकदीने इलेक्शन लढू आणि ताकदीने निवडूनसुद्धा आणू. धन्यवाद.
मी इक्बाल Ghouse Mujawar, Social Democratic Party of India महासचिवपदी निवड केल्याबद्दल आमचे जे पण पार्टीचे पदाधिकारी आहेत, मी त्यांचं पहिला तर धन्यवाद करतो आणि त्यानंतर जे सांगली जिल्ह्याचे जेवढे पण नागरिक आहेत त्यांना एक आश्वासन देतो की येणाऱ्या काळात जे पण त्यांचे प्रॉब्लेम असेल ते आम्ही आमच्या पार्टीतर्फे समोर येऊन ते प्रॉब्लेम सोडवण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू आणि त्यांचे प्रॉब्लेम सोडवू.
ये इनका नाम क्या है? आज सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाची सांगली जिल्हा कार्यकारिणीची निवडणूक होती. या संदर्भात मी स्वतः प्रदेश अध्यक्ष आणि त्या व्यतिरिक्त प्रदेश सचिव ताज सिद्दीकी, दिलावर सय्यद या लोकांनी ही पूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडली आणि त्या अनुषंगाने आज आम्ही Social Democratic Party of India Sangli जिल्हा कार्यकारिणी जाहीर करत आहोत. त्यात अध्यक्ष म्हणून शौकत इनामदार यांची निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे महासचिव सांगली जिल्हा म्हणून इक्बाल मुजावर यांची निवड झालेली आहे व इतर सिद्दीक बागवान, रियाज डाले, आसिफ काझी, सद्दाम मुजावर, साजेदा सलीम इनामदार, अल्फाज जमादार, सरफराज, मौलाना जमीर, मौलाना साजिद अशा 11 लोकांची ही जिल्हा कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. इतर पदाधिकाऱ्यांची घोषणा आम्ही लवकरच करू. ओव्हरऑल आजची जी निवडणूक प्रक्रिया पार पडली, हे आमचे एक इंटरनल डेमोक्रेसी जे आहे हे पक्ष घेऊन चालत आहे. आमचं एक कॅडर बेस आणि एक आयडिओलॉजिकल पक्ष आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमच्या पक्षामध्ये लोकशाही मजबूत केलेली आहे आणि ही जी कार्यकारिणी आहे ते येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने काम करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि येत्या काही महिन्यामध्ये आगामी जे काही निवडणुका येणार आहेत, पक्ष यापूर्वीपासून काम करत आहे, पण आज अधिकृतरित्या जी आहे आम्ही जिल्हा कार्यकारिणी घोषित केलेली आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आम्ही मजबूतीने उतरणार आहोत. त्या संदर्भात पक्ष देखील कटिबद्ध आहे, कारण ज्या अवस्थेमध्ये इतक्या वर्षामध्ये मोठमोठे नेते येथे येतात, फक्त आश्वासनाव्यतिरिक्त सामान्य नागरिकांना काही सुविधा प्राप्त झालेल्या नाहीत. आज देखील ते त्रस्त आहेत. सांगलीमध्ये फक्त लोकांना वापर करण्यात येतं, राजकीय आश्वासने आहेत, त्यांच्यासाठी काम करण्यासाठी राजकीय नेते नाहीत. आज सामान्य जनता एक विकल्प म्हणून जे ना सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाला बघत आहे. लोकांकडून चांगला आम्हाला प्रतिसाद भेटत आहे आणि आम्हाला म्हणजे अपेक्षा आहे की आम्ही त्यांच्या अपेक्षांसाठी जे ना बरोबर प्रयत्न करणार आहोत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही मजबूतीने निवडणूक लढवणार आहोत.